राजे, मानाचा मुजरा. आज आपली जयंती. आज आपल्याच कुशीत इथे पुरंदर किल्ल्यात येऊन आपल्याशी काही बोलावंसं वाटतंय. राजे, आपण जे काही ध्येय धोरणाने राज्य चालवलं होतं, स्वराज्याची निर्मिती केली होती, आज तसं राज्य उभं राहिलंय का किंवा तसं दिसत नाहीये. फार आत्मिक संतापही ह्या सगळ्या गोष्टींचा होतो. राजे, आपल्याला आठवतं रांजाच्या पाटलाची हकीकत? रांजाच्या पाटलाने स्त्रीची बेअब्रू केली म्हणून आपण त्याचे हातपाय तोडण्याची आज्ञा दिली होती. किंबहुना सुभेदाराची सून दरबारात हजर केल्यानंतर आपण तिला पाहून आईची आठवण आपल्याला आली आणि स्त्री विषयीची सौंदर्याचे निरोगी दृष्टिकोन काय असतो, आमची आई इतकी सुंदर असती तर हे आपले उद्गार होते. राजे, आठवतंय आपल्याला ज्यावेळी बेलवाडीच्या किल्ल्याला वेढा दिला सखोजी गायकवाड नावाच्या सेनापतीने सोळाशे अठ्याहत्तर मध्ये, किल्ल्याची किल्लेदार एक स्त्री होती. सखोजी पाटलांनी सावित्रीबाई देसाई हे या बहादूर स्त्रीने सत्तावीस दिवस किल्ला लढवला, पण सखोजीने शेवटी किल्ला जिंकला आणि विजयाच्या मैदानामध्ये तिची बेआबरू केली. आपण फार संतापला होतात राजे. सखोजी गायकवाडांचे आपण डोळे काढायला लावले. पण राजे, आज आज स्त्रिया स्टेजवर असतानाही, सभोवती असतानाही अनेक अनेक नेते राजकारणी आज स्त्रियांची बेआबरू करतायत, आया मायांवरती शिव्या देतायत. एकमेकांची जिरवण्यासाठी स्त्रियांची बेआबरू केली जाते. आपली आई माई आपल्या घरात असताना, आपल्या सभोवती असताना, आपल्या पक्षात असताना मात्र ह्या स्त्रियांची उघड्या डोळ्याने बेआबरू पाहावी लागते. विकासावर कोणी बोलतच नाही हो. विकास काय असावा, धोरणं काय असावी, याऐवजी मी ह्याची जिरवेल, याचा सूड उगवेल, मी याचे याच्या विरोधी कसं कट कारस्थान करेल, याला कसं पाडेल, याविषयी सर्व नेते आज बोलतायत. रयतेच्या कल्याणाविषयी, रयतेच्या विकासाविषयी कोणीच आज बोलायला तयार नाही. राजे, आपण हवे होतात. या लोकांना आज जर तुम्ही असतात तर यांचा कडेलोट केला असता, अशी बेआबरू रयतेची होताना आपल्याला बघवली नसती. राजे, आज आपली जयंती. आपण जे काही धोरणं राबवली, जे न्यायी राजा म्हणून आपण राज्य केलं, त्याचाच उद्घोष आज सर्व राजकारणी करतायत. शिवाजी महाराजांचा जय जयकार, शिवाजी महाराजांचा झेंडा हातात घेऊन आपल्या नावाने मतं मागतायत, पण आपण राबवलेली धोरणं मात्र त्यांना राबवता येत नाहीयेत. रयतेचं कल्याण कसं होईल याकडे मात्र डोळे झाक होतीये.
आपण या सगळ्यातून काय मिळवणार आहोत हा प्रश्नही कुणाच्या मनात येत नाही. रयतेचं कल्याण व्हावं, स्वराज्य उभं जे केलेलं आहे आपण, याची अशा पद्धतीने वाट लागतीये हे बघून फार चिंता वाटते, वाईटही वाटतंय. एक नागरिक म्हणून एक संताप व्यक्त होतोय. आज ज्याला कुणाला मत दिलं असेल तो रात्रीतनं कुठल्या पक्षात जाईल आणि पार्टी बदलेल आणि कोणत्या धोरणाचा स्वीकार करेल ह्याची गॅरंटी नाहीये. राजे आपल्या सरसेनापती असू देत, किल्लेदार असू देत, इतके यशस्वी आणि विश्वासू माणसे आपल्या अवतीभोवती होती म्हणून आपण राज्य करू शकलात. पण आज विश्वास या जनतेने कोणावर ठेवायचा आणि ह्या रनते ह्या जनतेने कोणाकडे पाहायचं? आज आपली जयंती राजे, मानाचा मुजरा आणि एवढीच एक विनंती, या सगळ्यांना एक दूरदृष्टी मिळू देत. आपला जयघोष करताना, आपली शिवजयंती साजरी करत असताना फक्त त्याचं राजकारण न होता जनतेच्या विकासासाठी काहीतरी करण्याची अक्कल बुद्धी या राज्यकर्त्यांमध्ये येऊ दे आणि लोकशाहीचा झेंडा हा फडकतच राहील, एवढा आशीर्वाद राजे आज आम्हाला द्या. पुन्हा एकदा मानाचा मुजरा. राजे पाहिलं बघा, तुमच्या नावाने मशाल घेऊन जाणारे तरुण आजही त्यांना आशा आहे लोकशाही राज्यामध्ये आपल्याला न्याय मिळेल. आजही तुम्ही राबवलेल्या धोरणांचा उद्घोष करतायत. तुमच्या किल्ल्यावर हजारो युवक तुमच्या जय जयकार जय जयकार करत फिरतायत. राजे न्याय बुद्धीने वागण्याची बुद्धी या शासनामध्ये येऊ देत, हीच आज आपल्या जयंतीनिमित्त आपल्याकडे प्रार्थना करते. आता मशाल कुठे चालवली?
आम्ही गाव कामार्ली, तालुका पेण, जिल्हा रायगड येथून आलेलो आहोत. आणि आता आम्ही पुरंदर किल्ल्यावर जाऊन तिथे मशाल पेटवून आणि मग आम्ही प्रस्थान करणार आमच्या गावाकडे, कामार्लीकडे, पेण.
काय करता तुम्ही?
मी ॲडव्होकेट आहे स्वतः.
अरे वा, वकील आहे ते. आणि आपण आरटीओ मध्ये आहे ते.
मी आर टी म्हणून सर्व्हिस.
महाराजांविषयीचं प्रेम आपलं आणि हे सगळं मशाल नेणं आणि आज मशाल नेऊन काय नेमकं तुम्हाला याच्यातलं काय साध्य होणार आहे, काय वाटतं?
साध्य असं करायचं आहे की आम्हाला आमच्या वडिलांकडून जे महाराज होते ते काय केलेलं आहे, त्यांचं चरित्र हे सर्व आम्ही कसं आचरणात आण आणावं हे आम्हाला वडिलांनी शिकवलं. पण आजची मुलं मोबाईलमध्ये एवढे वाया गेलेत ना की त्यांना याच्यामधलं काहीच समजत नाही. मग ती कल्पना आमच्यापासून पुढे जाण्याकरता मग आम्ही एक एक मोहीम आखली की बाबा आम्ही गड किल्ल्यांवर एक मशाल म्हणून आमच्या गावात न्यावी, जेणेकरून गावातली आता छोटी छोटी मुलं आहेत ती आमच्यासोबत येऊन गड किल्ले बघावी, महाराजांची माहिती समजावी, म्हणून ही एक आम्ही एक उपक्रम राबवत होतो. आणि आम्ही अकरा वर्ष आम्ही गड किल्ले करतो.
गेले अकरा गेले अकरा वर्ष
आणि
अरे हे हे खरंच छान आहे.
उपक्रम चालू आहे.
पण
आस्ते कदम आस्ते कदम गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रश्मीपती अष्टपदान जगृत अष्टपदाय मंडित याया रमकार मंडित षष्ट षष्ट पारंगत राजनी धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय अवतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 chhatrapatishivajimaharaj की जय. जय भवानी. आता तुमचं आमचं नातं काय?